महिलेच्या भर रस्त्यात प्रसूती झाल्यामुळे प्रशासनाची आता धावाधाव सुरू झाली आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी थेट त्या महिलेचं घर गाठत तिची चौकशी केली. चोपडा तालुक्यातील बोरमडी गावातल्या महिलेची रुग्णवाहिका तसंच वैद्यकीय मदत मिळाल्यामुळे रस्त्यावर प्रसूती झाली होती. त्याच संदर्भात साम टीव्हीनं आवाज उठवताच प्रशासनाला जाग आली आहे. जिल्हाधिकारी आणि झेडपीच्या सीईओ आणि आरोग्य यंत्रणेनं संबंधित महिला आणि बाळाची विचारपूस केली.
तीसरा बच्चा हुआ है। आला बहुत। आणि तुमची तब्येत कशी आहे?
दरम्यान या प्रकरणात कुणाची हयगय केली जाणार नाही, दोषींवर कठोर कारवाईचं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलंय.
कोई खून वगैरह ज्यादा नहीं गेला, काय अडचण नाही? तबीयत ठीक है? तबीयत
थांब ना, एकच फ्रेममध्ये साहेब.
काही कमजोरी काय ना?
और ये कमजोरी कोई नहीं हो रहा है ना? और कोई बाकी इसको दूध वगैरह पिलाने शुरू किया? अरे
दूध आवे का पुरं?
आणि
बरोबर की त्याला नाही. तो पुरं खरं खरं ये बोलेगा उसका
नहीं, ठीक है, ठीक है। एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, ओ एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड। यहाँ पर मैं यहाँ पर बच्चे से मिलने आया, ठीक है, और आपकी पत्नी से मिलने आया. नाव क्या है? क्या नाव क्या है? नाव क्या है?
यश सुरेश पावरा.
यश.
आपण पाहू शकतोय प्रसूती झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांची धावाधाव झाली आहे आणि त्यानंतर प्रसूती झालेल्या महिलेची त्यांनी विचारपूस केली आहे.
पल शाळेत वगैरह जाते का? दोन्ही बच्चा है, तीसरा बच्चा हुआ है. हाँ? आला बहुत बहुत बधाई. आणि तुमची तब्येत कशी आहे?
त्यामुळे आरोग्य यंत्रणेचा भोंगळ कारभार यातून आता समोर आलाय.
कोई खून वगैरह ज्यादा नहीं गेला, काही अडचण नाही? हाँ, तबीयत ठीक है? तबीयत
थांब ना.
या जो म्हणजे जरासा धोकादायक चिंताजनक बातमी ज्यावेळी लक्षात आली तो इमिडिएटली मी आणि जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी या गावाला आपण भेट दिले. या एक म्हणजे एक वन क्षेत्रामध्ये असलेलं आदिवासी गाव आहे आणि त्या ठिकाणी आपण भेट देऊन त्या महिलांना आणि त्या मुलांना आणि त्यांच्या परिवारशी आपण भेट घेतली. त्याची काय आरोग्याची काय परिस्थिती आहे त्याचे विचार करून घेतला. माझ्यासोबत एक बालरोग तज्ञ आणि स्त्रीरोग तज्ञ या दोनों जण माझ्यासोबत आले. तो बेसिकली पहिली चिंता जो आपल्याला या बातमी ऐकल्यानंतर होती की कुठल्याही प्रकारची इन्फेक्शन असेल, कुठल्याही प्रकारची इतर अडचण असेल तर मुलांना या त्यांच्या आईला नाही होणार पाहिजे. प्राथमिक माहितीनुसार ते अबाउट 2800 ग्रामच्या मुला जन्माला आलेला आहे. त्यांची आरोग्य तपासणी आधी या ठिकाणी वैजापूरचे जो आरोग्य केंद्र आहे त्या ठिकाणी झालेली आहे आणि महिलांचे पण आरोग्य बरोबर आहे. मी त्यांच्याशी पण बोललो, त्याला एक शुभ आशीर्वाद दिला. एक मुली जन्माला आलेली आहे या गोष्टीबद्दल पूर्ण गावाला आनंद आहे, मला पण पूर्ण जिल्ह्याच्या वतीने आनंद आहे. परंतु याच्यामध्ये जो जो गोष्टी घडली की त्याला अँब्युलन्स उपलब्ध होण्या वगैरेमध्ये जो अडचणी आली आहे त्याच्याबद्दल एक वरिष्ठ स्तरीय उच्चस्तरीय चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. सिव्हिल सर्जन महोदय आणि DHO च्या संयुक्त अध्यक्षतेखाली या समिती.
या संदर्भातली महत्त्वाची अपडेट म्हणजे जळगाव जिल्ह्यात चोपडा तालुक्यात वैजापूर गावाजवळ भर रस्त्यात महिलेची प्रसूती झाल्याची घटना घडली आहे. तर या घटनेवरून ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी सरकारला जोरदार धारेवर धरलंय. मुख्यमंत्री नीतिमूल्यांच्या गोष्टी करतात, जळगावच्या घटनेवर त्यांनी बोलावं असं म्हणत राऊतांनी सरकारवर ताशेरे ओढलेत.
कोई खून वगैरह ज्यादा नहीं गेला, काही अडचण नाही? हाँ, तबीयत
तू वारलं लागे.
गेल्या वर्षभरामध्ये रस्त्यावर प्रसूतीच्या किमान 100वर प्रसंग घडलेले आहेत. प्रसूतीला नेताना त्या बाळंतिणीचं निधन झालेलं आहे. तालुक्याच्या ठिकाणी नेताना डोलीतून आणि झोळीतून हे न्यावं लागतंय. या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही किंवा ही परिस्थिती बदलायला पाहिजे. ती नीतिमूल्यांच्या गोष्टी करतात, ती नीतिमूल्य अशा प्रकारे आपल्या कारभारात पण दिसायला पाहिजे.
पुढची बातमी पाहूयात. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी सरकारनं आदिवासी विकास खात्याच्या निधीवर पुन्हा डल्ला मारलाय. लाडक्या बहिणींसाठी 335 कोटींचा निधी महिला आणि बाल विकास खात्याकडे वळवण्यात आलाय. बहिणींच्या बँक खात्यात दरमहा 1,500 रुपये जमा करताना सरकारची दमछाक होऊ लागल्यामुळे मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना आखणाऱ्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी आता वळवावा लागतोय. बातमी नांदेडमधून आहे. नांदेडमध्ये आधार केंद्रावर महिलांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. आधार अपडेट करण्यासाठी रांगेत उभं राहण्याच्या कारणावरून दोन महिला एकमेकींना भिडल्यात. शहरात पोस्ट ऑफिसमधील आधार केंद्रामधील ही हाणामारी आहे. आधार अपडेट करण्यासाठी दररोज पोस्ट ऑफिस समोर नागरिकांच्या रांगा लागतात. एका दिवसात 40 आधार कार्ड अपडेट होत असल्यामुळे नागरिकांचे आता प्रचंड हाल होत आहेत. पुढची बातमी पाहूयात. एका धाडसी डॉक्टरने खासगी रुग्णालयांमधील काळं आणि भीषण वास्तव आता उघडं केलंय. एक धक्कादायक सत्य समोर आणलंय. मॅनेजमेंट रुग्णांकडून पैसे उकळण्यासाठी डॉक्टरवर दबाव कसं आणतं याचं वास्तव आता उजेडात आणलंय. मी डॉक्टर नाही, मी एक सेल्समन आहे असं हा डॉक्टर म्हणतोय. या प्रामाणिक डॉक्टरने रुग्णालय कशी रुग्णांना लुटतात हे समोर आणलंय. पाहूयात हा डॉक्टर काय म्हणतोय.
मैनेजमेंट कहता है इस महीने आईसीयू में इतने बेड भरने चाहिए, ओटी खाली नहीं रहनी चाहिए, जो मरीज ओपीडी में आए उसे भर्ती कराओ, चाहे जरूरत हो या ना हो. क्या हम डॉक्टर है या किसी इंश्योरेंस एजेंट की तरह कोटा पूरा करने वाले सेल्समैन? रोज मीटिंग होती है, कितने नए पेशेंट लाए, कितने टेस्ट लिखे, कितने रेफर किए सर्जरी के लिए. ना पूछो कौन बचा कौन गया, ना पूछो वाकई किसे इलाज की जरूरत थी. और मैं हर रात अपने आप से यही सवाल करता हूँ, क्या मैं अब भी डॉक्टर हूँ या फिर एक टारगेट फुलफिल करने वाला कर्मचारी? माफ करना, इंसान हूँ मैं भी. मरीज को संख्या में गिनते गिनते कभी कभी खुद को भी गिनती में शामिल करने लगता हूँ. पर अब चुप नहीं रह सकता. अब जरूरी है पूछना, क्या हमारा सिस्टम बीमार है? क्योंकि इलाज अब सिर्फ मरीजों का नहीं, पूरे सिस्टम का होना चाहिए.
त्यामुळे आरोग्य व्यवस्थेचे भीषण वास्तव समोर आणण्याची हिंमत एका डॉक्टरनेच दाखवली आहे. पुढची बातमी आहे वैष्णवी हगवणे केस संदर्भात. वैष्णवी हगवणे प्रकरणात नवीन व्हिडिओ समोर आलाय. वैष्णवीच्या आई वडिलांनी तिला गणेशोत्सवाच्या काळात चांदीच्या गौराई भेट दिल्या होत्या, त्याचा हा व्हिडिओ समोर आलाय. तर दुसरा व्हिडिओ अंगठी दिल्याचा आहे. वैष्णवीचा नवरा शशांक हगवणेला तिच्या आई वडिलांनी अधिक मासात अंगठी भेट दिली होती. पुढची बातमी संभाजीनगरमधून आहे. संभाजीनगरमधील उद्योजक संतोष लड्डा दरोडा प्रकरणात अनेक प्रश्न आता अनुत्तरितच आहेत. आरोपी सापडल्यानंतर ही दरोडा कोणी घडवून आणलाय? दरोड्यामध्ये लुटलेले सोनं आणि पैशाची रक्कम नेमकी कुठे गेली याचं गौड बंगाल आता कायम आहे. कारण छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देताना तपास सुरू आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे पोलिसांचा तपास कसा, कुठून सुरू आहे आणि तो कधी संपणार हा प्रश्न उपस्थित झालाय. प्राथमिक तपासात पोलीस केवळ 20 तोळे सोनं जप्त करू शकत होते. बुधवारी हजबंडकडून आणखी 13 तोळे सोनं जप्त केलंय, मात्र ते कुठून जप्त केलं गेलं हे सांगण्यास अधिकाऱ्यांनी मात्र नकार दिलाय. तर बातमी राजकीय वर्तुळातून आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुन्हा एकदा त्यांचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या शरद पवारांचं कौतुक केलंय. फडणवीसांनी शरद पवारांबाबत अनेक गोष्टी आवडतात असं सांगितलंय. तसंच ते जय पराजयाचा विचार न करता सातत्यानं काम करत असतात असंही फडणवीस यांनी म्हटलंय. तर संजय राऊतांनी यावरून फडणवीसांवर निशाणा साधलाय. कौतुकासाठी दिल्लीची परवानगी घेतली असेल तर असं राऊतांनी म्हटलंय.
I admire many things और बहुत सी ऐसी चीज़ें कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक चीज़ जो शरद पवार जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, पॉलिटिक्स में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते. एट this as also वो जितना काम करते हैं मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत ज़बरदस्त है.
पुढची बातमी पाहूयात. नागपूर पोलिसांकडून ऑपरेशन थंडर अंतर्गत मिशन एक्स या धाडसी मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ आणि तंबाखूजन्य वस्तूंविरोधात मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आली आहे. 16 ठिकाणी धाडीत 26 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर 43,37,000चा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. यामध्ये e cigarette, hookah points, hookah flavours आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले आहेत.
कारवाई होती जवळपास 1 ते 1.5 महिना याच्यात लागला आणि आम्ही आमचे ऑफिसच्या स्टाफ, क्राईम ब्रांचच्या स्टाफ आणि हे सगळे याच्यात मागे होते आणि याच्यात एक एक गोष्टी ची हे केल्यानंतर, शहानिशा केल्यानंतर आपण काल रात्री हा वेळ चूज केला आणि त्या दरम्यान आपण जवळपास 16-17 जागा हे रेड टाकलेली आहे.
आता यानंतर महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेऊया वेगवान स्वरूपात. सुरुवात करूयात मान्सूनपासून. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात आजही पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान विभागानं या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केलाय, तर उर्वरित महाराष्ट्रासाठी आज येलो अलर्ट दिलाय. मे महिन्यामध्ये बरसणाऱ्या पावसानं राज्यभरात दाणादाण उडवून दिली आहे. मुंबईत आज पहाटेपासून पावसानं विश्रांती घेतली आहे, मात्र हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलाय. मुंबईसह ठाण्याला पावसाचा अलर्ट असल्यामुळे यंत्रणा सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले. मुंबईत आज पहाटेपासूनच पावसाने विश्रांती घेतली असली तरी हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलेला आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी जिल्ह्याला देखील पावसाचा अलर्ट असल्यामुळे यंत्रणांना आणि नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले. तासभर बरसलेल्या पावसात भिवंडीकरांची दैना उडाली आहे. भिवंडीत काल संध्याकाळी मुसळधार पावसाने हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक सकल भागांमध्ये पाणी साचलं होतं. काही नागरिकांच्या घरात गटारीचं दूषित पाणी शिरल्यामुळे मनपा प्रशासनाच्या नालेसफाईचा दावा फेल ठरलाय. पुणे शहर आणि जिल्ह्यात पावसाने काल संध्याकाळपासून विश्रांती घेतली आहे. काल दुपारी अचानक पावसाची मोठी सर आल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. पुढील 4 ते 5 दिवस पुण्यासह राज्यात मान्सून ब्रेक घेणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मावळ तालुक्यात गेले 10 दिवस झाले मुसळधार पाऊस सुरू आहे. एकविरा गडावर सुद्धा पाऊस सुरू आहे. देवीचं दर्शन घेण्यासाठी जाताना त्या रस्त्यावर गडावरील माती पडू नये यासाठी प्रशासनाच्या वतीनं जेसीबीच्या सहाय्यानं रस्त्याच्या बाजूला नाली खोदून पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे.
भंडाऱ्यात सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसानं हजेरी लावली. काल झालेल्या पावसामुळे अनेक हेक्टरमधील भात पीक जमीनदोस्त झालंय. आज परत सलग दुसऱ्या दिवशी सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आला. त्यामुळे हाती आलेल्या भात पिकाची नासाडी होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली. मे महिन्यात झालेल्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील जलसाठ्यांची पातळी लक्षणीयरित्या वाढली आहे. घोळसगावचा साठवण तलाव हा 75% भरला असून इथला पाझर तलाव तब्बल 100% भरलाय. इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यात एवढ्या प्रमाणात तलाव भरल्याची नोंद आहे. जालन्यात पुराच्या पाण्यातून पूल ओलांडण्यास बैलांनी नकार दिला आणि मालकाचा जीव वाचलाय. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून जालन्यात झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. त्यातच पुलावरून पुराचं पाणी वाहत असताना दोन शेतकऱ्यांनी आपले बैल पुराच्या पाण्यातून नेण्यासाठी प्रयत्न केला. या बैलांचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर आता समोर आलाय. सिंधुदुर्गात अतिवृष्टी झाल्यास आणि कोणतीही आपत्तीजन्य परिस्थिती ओढावल्यास एनडीआरएफची एक टीम तैनात करण्यात आली आहे. मालवण कट्टा इथे ही टीम दाखल झाली असून संपूर्ण जिल्ह्यात ती कार्यरत राहणार आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मालवणात प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापनाची रंगीत तालीम करण्यात आली आहे. मालवण तहसीलदार वर्धा झालटे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल, आरोग्य, पोलीस तसंच ग्रामपंचायत विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी ग्रामस्थांना आपत्तीपासून बचाव करण्याचे धडे दिले. लातूरमध्ये मुसळधार पावसात 340 कुटुंबाच्या घरात पाणी शिरल्याचं समोर आलंय. दरम्यान तक्रारदाराच्या नुकसानीचे पंचनामे तहसील प्रशासनाकडून सुरू करण्यात आले. शहरात झालेल्या नुकसानीची जिल्हाधिकारी यांनी पाहणी केली. शहरातील इस्लामपूर, सम्राट चौक, मोहननगर, तेलीगल्ली आदी भागातील अनेकांच्या घरात पाणी शिरल्याच्या तक्रारी आल्या आहेत. लातूर जिल्ह्यात फळबागांसह भाजीपाला पिकांचंही मोठं नुकसान झालंय. पाऊस सुरू होण्यापूर्वी काढून ठेवलेला कांदा आणि काढणीस आलेले टरबूजही पावसाच्या कचाट्यात सापडलेत. तर पावसामुळे सर्वाधिक फटका कांद्यासह भाजीपाला पिके आणि फळबागांना बसलाय.
जालना जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. मागील 20 दिवसात 8 जणांचा वीज पडून मृत्यू झालाय. याच गांभीर्याने याची दखल घेत जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी नुकसानीचे तात्काळ पंचनामे केलेत. नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलंय. पावसासंदर्भातलीच एक महत्त्वाची अपडेट समोर येते. राज्यातील अनेक जिल्ह्यात पावसाचा कहर पाहायला मिळालाय. त्यामुळे बळीराजा आता संकटात सापडलाय. मात्र मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या व्यथा ऐकण्यासाठी वेळ नाहीये अशी टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. तर तत्काळ शेतकऱ्यांना मदत जाहीर करा अशी मागणी देखील वडेट्टीवारांनी केली आहे.
मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कुठल्याही शेतावर बांधावर जाऊन या शेतकऱ्यांची झालेलं नुकसान, शेतकऱ्यांचा आणि त्यांची व्यथा ऐकण्यासाठी यांना अजिबात वेळ नाही. यांना केवळ राजकारण करून त्यापेक्षा सत्ता आणि खुर्ची यांना महत्त्वाची आहे, पण शेतकऱ्यांचं जे काय हाल होत आहेत, तुम्ही केवळ तोंडाला पाणं पुसण्याचं काम आम्ही हे करतो ते करतो सांगण्यापेक्षा आणि बडाया मारण्यापेक्षा प्रत्यक्ष जा आणि बघा आणि शेतकऱ्याला मदत करा. नाहीतर तुम्हाला शेतकरी या जिल्हा परिषद नगर परिषद पंचायत समितीला तुम्हाला बांधावर गाडल्याशिवाय राहणार नाही.
पुढची बातमी पाहूयात. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज नीरा डावा कालवा दुरुस्तीची पाहणी केली आहे. बारामतीमध्ये 3 दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे नीरा डावा कालवा फुटला होता. त्यानंतर पुढील पावसाच्या पार्श्वभूमीवर हा कालवा ताबडतोब दुरुस्त करण्याचे आदेश अजित पवारांनी दिलेत. कामासंदर्भात अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचनाही दिल्यात. पुढची बातमी पुण्यातून आहे. पुण्यात भाजपा आमदाराच्या घरात घुसण्याचा प्रयत्न झालाय. शिवीगाळ करत धमकावणाऱ्या एकाला अटक करण्यात आली आहे. पुण्यातील भाजपचे खडकवासल्याचे आमदार भीमराव तपकीर यांच्या घरात एका व्यक्तीनं घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. शंकर सर्जेराव धुमाळ वय 47 वर्षाच्या या एका इसमाला अटक करण्यात आली आहे. भाजपा आमदार यांनी थेट पोलीस आयुक्त यांना पत्र लिहिलं होतं. सहकारनगर पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदारांच्या सुरक्षेसाठी नेमण्यात आलेले सुरक्षा कर्मचारी अजित गणपत देवघरे यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे.
आपण पाहू शकतोय बातमी पुण्यातून आहे. आमदारांच्या सुरक्षेसाठी नेमण्यात आलेले आता सुरक्षा कर्मचारी अजित गणपत देवघरे यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे. उर्वरित वेगवान स्वरूपातल्या बातम्यांचा आढावा घेऊया. उर्वरित वेगवान स्वरूपातल्या बातम्यांचा आढावा घेऊयात. बातमी नवी मुंबईतून आहे. नवी मुंबई एपीएमसी मध्ये सापडलेला टोमॅटो पुन्हा विक्रीस आणला जातोय असं समोर आलंय. पावसामुळे खराब झालेला टोमॅटो हा बाजारात फेकण्यात आला होता. मात्र एक व्यक्ती हेच सडलेले टोमॅटो गोळा करताना साम टीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. गोळा केलेले हे टोमॅटो नंतर किरकोळ बाजारात स्वस्तात विकले जात असल्याचं आता स्पष्ट दिसतंय. जालन्यातील राणी उचेगाव शिवारातील कोबी उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलाय. पावसामुळे विक्रीला आलेली कोबी मातीमोल झालेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. वेळेआधीच पाऊस असल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात भुईमुग शेताचं मोठं नुकसान झालंय. भुईमुग शेतात पाणी घुसून शेंगदाणा वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे कुडाळ तालुक्यातील खुमरमळा राणेवाडीतील शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय.